मित्रांनो नमस्कार, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, छोट्या कंपन्यामध्ये आपण डिस्कस करत राहतो नेहमी आणि छोट्याच कंपन्याबद्दल आपल्याला डिस्कस करायचं की ज्या की मायक्रो कॅप स्मॉल कॅप कंपन्या आहेत आणि अशा कंपन्यावर फोकस जास्त प्रमाणात का करायचा, तर ह्या कंपन्या फार कमी दिवसामध्ये आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळून देतात आणि आपण एक छोटे इन्व्हेस्टर आहोत, बरोबर आहे. आपण एक छोटे इन्व्हेस्टर आहोत तर आपल्याला छोट्या छोट्या कंपन्या बघणं गरजेचं आहे, कारण की मोठमोठ्या कंपन्या हे मोठमोठ्या लोकांसाठी असते, ज्यांच्याकडे लाखो करोडो अब्जो रुपये असतात त्यांच्याकडे ती त्यांच्यासाठी त्या मोठमोठ्या कंपन्या असतात. कारण की आपली छोटी दहा वीस हजार पाच हजार अशी INVESTMENT एखाद्या कंपनीमध्ये केली तर त्यांना पैसे डबल होण्यासाठी मोठ्या कंपनीमध्ये आपल्याला तीन चार पाच वर्ष वेळ द्यावा लागतो आणि तेवढा आपल्याकडे वेळ नाही आहे, आपल्याकडे पहिलाच वेळ कमी आहे. आपण मराठी माणसं असे आहोत की आपल्याकडे फार फार वेळ कमी असतो, आपल्याला समजायला खूप वेळ लागतो, आपल्याला समजून समजून कुणीतरी सांगतं तेव्हा आपल्याला कुठंतरी आपलं लाईट आपले तेव्हा कुठंतरी लागायला सुरुवात होती, कारण की आपल्याला आपण फास्ट निर्णय घेत नाहीत, फास्ट आपण ग्रोईंग करू शकत नाहीत, कारण की आपला एक मराठी माणसाच्या मनात एक किडा वेगळा आहे की आपण रिस्क घेऊ शकत नाही, बरोबर आहे. चला त्या विषयावर न बोलता आपण आपल्या विषयाकडे वळूयात. बघा, कुठल्याही कंपनीमध्ये छोट्या जेवढी मायक्रो कॅप कंपनी जेवढी छोटी कंपनी असेल तेवढंच आपल्याला परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने मिळेल. विषय हाच आहे की छोटी कंपनी म्हटलं की त्यानंतर काय येते, रिस्क येते, बरोबर आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट येते की रिस्क. रिस्क मग अशा पद्धतीची येते मित्रांनो, एका लाखातनंही रिस्क घेऊ शकतो आपण आणि दहा हजारांनाही रिस्क घेऊ शकतो आणि हजार रुपयाने रिस्क घेऊ शकतो. मार्केट हे सर्वांसाठी आहे. बघा, मार्केट गरीब लोकांसाठी, मिडियम लोकांसाठी आणि मोठ्या लोकांसाठी सुद्धा आहे, सर्वांसाठी मार्केट आहे. त्यासाठी फक्त आपल्याला त्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे की आपण कोण्या पद्धतीचे आहोत, बरोबर आहे. आपण मिडियम क्लासमध्ये आहोत की चांगल्या लेवलचे आहेत की मिडियम लेवलचे आहेत, तर आपण त्या हिशोबाने आपली INVESTMENT करायची. बघा, कुणीतरी एका लाखाची INVESTMENT करून कुणीतरी दहा लाखाची INVESTMENT करून ती रिस्क घेत असेल, पण आपण तेवढी घेऊ शकत नाही. आपण दहा हजाराची रिस्क घेऊ शकतो, पाच हजाराची रिस्क घेऊ शकतो, एका हजाराची सुद्धा रिस्क घेऊ शकतो आपण. एक शंभर रुपयाच्या स्टॉकची शंभर रुपयाची सुद्धा रिस्क घेऊ शकतो. प्रत्येकांसाठी रिस्क कॅपॅसिटी ही ज्याच्या त्याच्या याच्यानुसार ज्याच्या त्याला वाटून दिलेली आहे. बघा, कितीही छोटा जरी, किती गरीब व्यक्ती जरी असेल, किती साधारण मॅडम मॅडम क्लासचा जरी असेल एकदम, तरी आपल्याला एक संधी आहे. प्रत्येकसाठी एक संधी असते ती आणि प्रत्येकासाठी INVESTMENT करण्याची एक ती हे असते की आपण तिच्यामध्ये INVESTMENT करू शकतो. बघा, छोट्यांसाठी पण तीच संधी असते, मोठ्यांसाठी पण तीच संधी असते, फक्त रिस्क मोठ्यांनी मोठी घेतात आणि छोट्यांनी छोटी घेतात. बघा, आपण छोटे होतो तर आपण छोटी रिस्क घेऊ शकतो आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या स्टॉकमधून आपल्याला रिटर्न मिळू शकतं. माझा उद्देश सांगण्याचा हा की ज्या कंपनीमध्ये मार्केट कॅप कमी असतं ती कंपनी खूप छोटी असती, त्या कंपनीला खूप मोठं होण्यासाठी वेळ असतो आणि खूप कमी दिवसामध्ये रिटर्न देऊ शकते. तर आपल्याकडे कॅपिटल छोटी आहे तर आपल्याला छोट्या कंपनीमध्ये INVESTMENT करायची. छोट्या कंपन्यांमध्ये का आपण मी नेहमी सतत का सांगतो की छोट्या कंपनीमधून फार कमी दिवसामध्ये आपल्याला रिटर्न चांगला पैसा मिळू शकतो, कारण की आपल्याकडे कॅपिटल कमी, आपल्याकडे पैसा कमी आहे, तर मग आपण छोट्या कंपन्यांमध्ये INVESTMENT करायची. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू एकच इच्छितो की ऑलरेडी या स्टॉकबद्दल मी डिस्कस केलेलं आहे, सर्व गोष्टी फंडामेंटल वगैरे सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेतच तुम्हाला, तरी पण मी आज तुम्हाला सांगू शकतो की छोट्या छोट्या कंपनीमधून बघा फार कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने रिटर्न देतात कंपनी आपल्याला देताना ह्या दिसत आहेत. बघा त्यामधलीच ही पहिली एक कंपनी बघितली तर डायझॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. बघा शेअर प्राईस जर बघितली तर अकरा हजार सहाशे ऐंशी रुपये लेटेस्ट स्टॉकची प्राईस दिसते. सहा महिन्यामध्ये मित्रांनो पंच्याऐंशी पर्सेंटपर्यंत या कंपनीला रिटर्न दिलेला आहे. चार्टकडे बघू शकता, अनालिसिस करू शकता, खूप सुंदर असा कंपनीचा आपल्याला चार्ट दिसतो. बघा मॅक्सचा विचार केला, मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. कंपनीला कंप्लीट आपल्याला सहा ते सात वर्ष झालेले आहेत. सात वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला एक दोन हजार पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे. मित्रांनो फक्त दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला कंपनीनं किती दोन लाखाचा आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. दोन हजार एका दहा हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटला या कंपनीनं दोन लाख रुपये बनवलेले आहेत. बघा चार सात महिन्यात एक कंपाऊंडिंग चांगल्या पद्धतीची कंपनी चालू झालेली. एक छोटीशी जरी आपण रिस्क घेतली ना तर ती खूप मोठी होऊ शकते फ्युचरमध्ये, हे मला त्याच्यामध्ये दाखवून द्यायचं आहे. ऑल टाईमवर स्टॉक आहे आणि बघा किती चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. मागील सहा सात महिन्यापासून या स्टॉकला आपण कव्हर करत येत आहोत. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकता. अतिउत्तम स्टॉक आहे, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, बिझनेस पण खूप कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आहे. डायझॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. बघा नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर केसॉल इंडिया लिमिटेड. बघा एक हजार रुपये या स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते, एक हजार चौऱ्याण्णव रुपये. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर सहा पर्सेंटपर्यंत मायनस दिसते आणि सहा महिन्यामध्ये पर्यंत आठ पर्सेंटपर्यंत मायनस दिसते. पण मॅक्सचा विचार करून मार्केटला लिस्ट झालेली कंपनी बावीसमध्ये दोन वर्ष झाले कंपनीला, दोन वर्षामध्ये कंपनीला दीडशे पर्सेंटच्या होऊनहीपेक्षा आपल्याला जास्त रिटर्न मिळवून दिलेला आहे. एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक परफॉर्मन्स करताना दिसते. अजूनसुद्धा कंपनीला खूप मोठं होणं बाकी आहे, तर याही कंपनीवर आपण फोकस करू शकतो. नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीचं चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे, हे पण आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण की या कंपनीला आपण आज नव्हे तर बऱ्याच दिवसापासून आपण या कंपनीला रिकमेंड करत आहोत आणि या कंपनीवर बरेच वेळेस आपण फोकस केलेला आहे. बघा नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ बघी, सुरुवातीला बघितलं झिरो झिरो होतं, एक करोड, आठ करोड, पंधरा करोड, पंचवीस करोड, चौतीस करोड, छत्तीस करोड प्रत्येक क्वार्टरला कंपनी आपला रिझल्ट चांगल्या पद्धतीनं आणताना आपल्याला दिसून येत आहे. तर या कंपनीवर सुद्धा नजर ठेवू शकतो. एक हलकीशी जर नजर टाकली तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. थोडाफार डिस्काउंटला सुद्धा आपल्याला दिसते. छोटी कंपनी आहे ना, बघा सतरा अठरा पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला सुद्धा दिसते कंपनी. तर इथं पकडू शकतो या स्टॉकमध्ये, फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीची कंपनी ग्रो करू शकते. बघा नेक्स्ट स्टॉकबद्दल बघितलं तर स्काय गोल्ड लिमिटेड. कितीतरी मित्रांनो कितीतरी वेळेस आपण या स्टॉकबद्दल डिस्कस केलेले आहे. बघा आज पण सुद्धा बघितलं आपण आता एक पॉईंट आठशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंटपर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. मागील एका महिन्याचा रिटर्न बघितला पाच पर्सेंटपर्यंत आणि एका वर्षामध्ये कंपनीना हंड्रेड पर्सेंट रिटर्न मिळवून दिला. आणि मॅक्सचा विचार केला, मार्केटला लिस्ट झालेली आहे कंपनी दोन हजार तेवीसमध्ये एका वर्षामध्ये मित्रांनो कंपनीने एका वर्षामध्ये किती आठशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे. बघा एकदा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं आठ हजार रुपये आपल्याला ऐंशी हजार रुपयापर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा एक छोटीशी कंपनी पण किती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते.
खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी अजूनसुद्धा ही ऑल टाईमवर ऑल टाईम हायवर कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते आणि फ्युचर आणखीन सुद्धा या कंपनीत चांगल्या पद्धतीनं आणि अजूनसुद्धा ही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करू शकते. तर त्यासाठी या स्टॉकवर या कंपनीवर आपल्याला रिसर्च करत राहायचं, याच्यावर नजर टाकत राहायचं. बघा नेट प्रॉफिटवर या आपण एक वेळेस नजर टाकू शकतो, सेलवर आणि नेट प्रॉफिटवर. सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये कंपनीच्या ग्रोथ आपल्याला सातत्याने दिसते. सेलवर ग्रोथ जर बघितली तर पंच चौऱ्याऐंशी प करोडून कंपनीना सतराशे करोडवर आपल्याला कशामध्ये सेलमध्ये ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर जर बघितलं तर एक करोड कंपनी तीन करोड, सहा करोड, पाच करोड, सतरा करोड, एकोणीस करोड, चाळीस करोड, किती मोठा कंपनी आपल्याला जंप कशामध्ये घेताना दिसते तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये. तर भयानक अशी कंपनी ग्रो करताना आपल्याला दिसते. फ्युचर पण खूप चांगल्या पद्धतीने कंपनीच्या चार्टकडे नजर टाकली तर सुंदर असा चार्ट आपल्याला दिसून येतो. म्हणजेच या स्टॉकमध्ये आपण INVESTMENT करू शकतो. लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल विकण्याची काहीही गरज नाही, ज्यांच्याकडे नसेल तर आपण याच्यामध्ये फ्रेश एंट्री घेऊ शकतो. फ्युचर या स्टॉकचं चांगल्या पद्धतीचं दिसून येते. मित्रांनो नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एका महिन्याचा रिटर्न जर बघितला आपण तर दहा पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह दिसते. पण मॅक्सचा विचार करूयात, मार्केटला जास्त दिवस झालेले नाही. सतरामध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस कंपनीला सात वर्ष झालेले आहेत आणि सात वर्षामध्ये कंपनीला तेरा हजार सहाशे बावीस पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते अजूनही सुद्धा. आणि आज आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. मित्रांनो या डिस्काउंटचा आपण बेनिफिट घेऊ शकतो, या डिस्काउंटची आपण या डिस्काउंटचा फायदा घेऊ शकतो, बरोबर आहे. तर डिस्काउंटचा या आपण सुवर्ण संधी म्हणू शकतो आपण एक प्रकारची आपल्यासाठी, बरोबर आहे. एक संधी आपल्याला तीस पस्तीस पर्सेंटपर्यंत कंपनी डिस्काउंटला मिळते आणि कंपनीचं खूप चांगल्या पद्धतीचं नेचरसुद्धा आहे. कंपनीची ग्रोथ सातत्याने आपल्याला वाढताना दिसत आणि सतत आपण या कंपनीबद्दल ऑलरेडी डिस्कस करतच आहोत. आणि बघा या कंपनीच्या ग्रोथमध्ये जर बघितलं नेट प्रॉफिटमध्ये सुरुवातीला कंपनी मायनस जाताना दिसत होती, तीन करोड चार करोड, अकरा करोड, बारा करोड, अठ्ठावीस करोड, तेरा करोड कंपनी प्रत्येक वेळेस आपले नंबर वाढवताना दिसून येताना दिसते. बघा खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि फ्युचरमध्ये पण या कंपनीला ग्रोथ असू शकते. तर थोडीशी आपण या कंपनीसोबत पण रिसर्च करू शकतो, याच्यावर सुद्धा आपण नजर ठेवू शकतो. नेक्स्ट कंपनी बघ बद्दल जर बघितलं तर केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. मित्रांनो रोज रोज व्हिडिओ बनवता बनवता या स्टॉकवर सुद्धा आपल्याला कंटाळा यायची वेळ आली तरीही आपल्याला लक्षात येत नाही. बघा प्रत्येक दिवशी कंपनी आपल्याला चांगला ग्रो करताना दिसते. आजही दोन पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसते. मागील जर या कंपनीचं जर फॅ फंडामेंटल बघितलं तर आपण प्रत्येक वेळेस या कंपनीचं फंडामेंटल बघतो आणि एक केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड ही एक कंपनी कशामध्ये काम करते तर सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करते. खूप फ्युचर असणार आहे अजूनसुद्धा या कंपनीचं. एक छोटी कंपनी आहे मित्रांनो, छोटी कंपनी आपल्याला फ्युचरमध्ये खूप मोठं करू शकते कंपनी. एक लेवल हे कंपनीची चांगल्या पद्धतीची आपल्याला INVESTMENT करण्यासाठी. बघा कुठलाही स्टॉक जर जर ऑल टाईम हायवर असेल आणि ते जर चांगला परफॉर्मन्स करत असेल, त्याचं नेट प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ असेल, सेलमध्ये ग्रोथ असेल, सर्व पॅरामीटर जर परफेक्ट असतील तर ती आपल्यासाठी एक संधी म्हणून आपण लगेच त्या तात्काळ त्याच्यामध्ये INVESTMENT करू शकतो. फक्त आपलं एक काय करायचं, आपल्याला कॅपिटल आपली थोडीशी ॲड करायची. बघा या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी कितीतरी वेळेस डिस्कस केलेलं, आजही सांगतो, उद्याही सांगणार आहे आणि सतत सांगत राहणार आहे, कारण की चांगले चांगले स्टॉक मी नेहमी तुमच्यासमोर मांडण्याचा हाच उद्देश आहे माझा की सतत आपल्या नजरेसमोर असावे, जेणेकरता आपली नजर त्याच्यावर जाऊन जाऊन आपल्या लक्षात येऊ येऊ शकतं की हां, या स्टॉकमध्ये आपल्याला INVESTMENT करणं गरजेचे आहे. बघा, केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड एक चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपयाचा आपल्याला एक स्टॉक पडतो. आपण एका स्टॉकनंही सुद्धा या कंपनीमध्ये आपण सुरुवात करू शकतो. मागील फक्त एका महिन्याचा रिटर्न बघितलं तर एकदम फ्लॅट, सहा महिन्यामध्ये फक्त कंपनीनं आपल्याला अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेला आहे. मॅक्सचा जर विचार केला, मार्केटला कंपनी लिस्ट झाली बावीसला, दोनच वर्ष झाली मित्रांनो कंपनी मार्केटला लिस्ट जाऊन लिस्ट होऊन, आणि आपण या कंपनीला मागील एका वर्षापासून आपण या कंपनीसोबत डिस्कस करत येत आहोत आणि या कंपनीला एका वर्षापासून आपण कव्हर करत येत आहोत. जेव्हापासून माझं यूट्यूब चॅनल चालू झालं, एक वर्ष झालेलं आहे कंपनीला माझ्या चॅनलला, आणि तेव्हापासून मी या कंपनीबद्दल डिस्कस करत येत आहोत. बघा, एका वर्षामध्ये जरी रिटर्न जर बघित बघितला तर खूप चांगल्या पद्धतीने या कंपनीने रिटर्न दिलेला आहे. मागील दोन वर्षामध्ये कंपनी जवळपास चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे पर्सेंटच्या आसपास आपल्याला तीनशे सॉरी चारशे चौऱ्याहत्तर पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दिलेला आहे. मिळून खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करते आणि एक चिप बनवण्याचं कंपनी काम करते. मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स आपल्या घरामध्ये कितीतरी इलेक्ट्रॉनिक्सचे आयटम असतात, वॉच, टॉर्च, अनेक प्रकारचे टी व्ही, कूलर, फ्रीज, भरपूर जाग भरपूर जागी इलेक्ट्रॉनिक्सच्या याच्यामध्ये एक चिप असते बघा, एक त्याला सेमी कंडक्टर असं म्हणतात. आणि हे चिप बनवण्याचं एकलौती कंपनी आपल्या इंडियाची हे किती चिप बनवण्याचं काम करते. फ्युचरमध्ये खूप आणखीनसुद्धा कंपनी ग्रो करू शकते. बघा, या चार्टच्या नेचरकडे जर बघितलं तर किती सुंदर असा चार्ट आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. कंपनी किती परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना दिसते. तर असे जर आपण कंपनीमध्ये INVESTMENT नाही करायची तर मग कुठल्या कंपनीमध्ये INVESTMENT करायची? इथली ग्रोविंग कंपन्या जर आपल्याला पकडायच्या नाही तर आपण कुण्या कुण्या कंपन्यामध्ये INVESTMENT करणार, मला हेच कळत नाही. बघा, कंपनीचा आपण परत एकदा हलकंसं आपण त्या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर आणि सेलवर नजर टाकू शकतो आणि कितीतरी वेळेस या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलेच आहे, तरीसुद्धा आपण बघू शकतो. सेलमध्ये जर ग्रोथ बघितली तर बघू शकता सुरुवातीला तीनशे अडुसष्ट करोड, चारशे एकवीस करोड, सातशे सहा सहा करोड, अकराशे सव्वीस करोड, अठराशे करोड आणि दोन हजार करोडवर कंपनीनं सेल नेलेला आहे. बघा, इथली छोटी कंपनी असूनसुद्धा इथला मोठा परफॉर्मन्स करताना आपल्याला सेलमध्ये दिसते. आणि ग्रोथ जर बघितली, नेट ग्रो नेट प्रॉफिट जर बघितलं या कंपनीचं नऊ करोडहून दहा करोड, बेचाळीस करोड, पंच्याण्णव करोड, एकशे त्र्याऐंशी करोड आणि दोनशे दहा करोड. बघा मित्रांनो, किती नेट प्रॉफिट आणि ही कंपनी आपल्याला सेलमध्ये किती भयानक आपल्याला ग्रो करताना दिसते. बॅलन्स शीटवर पण नजर टाकली तर बॅलन्स शीट पण आपल्या या कंपनीवर कर्ज पण खूप कमी प्रमाणात दिसते, फक्त तीनशे करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे. INVESTMENT पण चांगल्या पद्धतीची आहे. प्रमोटरची होल्डिंग सत्तावन्न पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टर कंपनीमध्ये चौदा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर कंपनीमध्ये सतरा पर्सेंट, ओनली फक्त पब्लिककडे किती आहे, फक्त दहा पर्सेंट. बघा मित्रांनो, इथं संधी असते, जिथं प्रमोटर कमी जास्त प्रमाणात असतात इन्व्हेस्टर लोक आणि पब्लिक कमी असते ना, तिथं आपल्याला INVESTMENT करायची असते. तिथेच आपल्यासाठी ती संधी असते, ते त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. का INVESTMENT लोक या इन्व्हेस्टर लोकांनी नव्वद पर्सेंटपर्यंत या कंपनीमध्ये होल्डिंग केलेली असेल, का या लोकांनी INVESTMENT केली असेल, इथल्या छोट्या कंपनीमध्ये का एवढी त्यांनी INVESTMENT केली असेल, हे आपण एक साधंसं उदाहरण आहे. हे याच्यावरूनच आपण गृहीत धरू शकतो की खरोखर ही कंपनी फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते, चांगल्या पद्धतीने या कंपनीला ग्रो येऊ शकतं आणि फ्युचर चांगल्या पद्धतीने या कंपनीचं असू शकतं. तर मित्रांनो, या चार्टकडे जर बघितलं तर खूप सुंदर असा चार्ट आहे. असं वाटते की कधीही आणि कुणीही या कंपनीमध्ये INVESTMENT केली तर त्याला आत्तापर्यंत PROFIT आणि PROFIT या कंपनीने मिळवून दिलेलं आहे. फ्युचर चांगलं आहे. आपण या कंपनीमध्ये INVESTMENT करण्या अगोदर शेवटी फायनल डिसिजन मित्रांनो आपलं स्वतःच असणं फार गरजेचं आहे, बरोबर आहे. तर कुठल्याही कंपनीमध्ये INVESTMENT करताना त्या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. त्या कंपनीचे प्रत्येक पॅरामीटर आपण चेक करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टी चेक केल्याच्यानंतर त्या कंपनीवर INVESTMENT करायची की नाही हा फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू जाऊ नका.